मित्रांनो, उन्हाळ्यात जी आपण कोथिंबीर लागवड करत असतो त्या कोथिंबीरीला मोठ्या प्रमाणावर आपल्याला बाजारभाव हा भेटत असतो. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीची जी ज्यावेळेस आपण लागवड करत असतो त्यावेळेस जर्मिनेशन हे पूर्णपणे आपल्याला झालेलं दिसत नाही. बऱ्याचदा आपण बियाणं जास्त वापरून देखील सुद्धा 50-55% सुद्धा जर्मिनेशन आपल्याला दिसत नाही. यामध्ये मित्रांनो वेगवेगळे कारणं असू शकतात. त्याच्यामध्ये तापमानात जास्त वाढ झालेली असू शकते किंवा त्यामध्ये ज्यावेळेस आपण बी बाजारातून विकत आणतो ते बी देखील व्यवस्थित असू शकत नाही. काही वेळेस मित्रांनो जुने जे बियाणं असतं ते देखील दुकानदार आपल्याला लटकून देतो, त्यामुळे बऱ्याचदा जर्मिनेशन होत नाही. त्याचबरोबर मित्रांनो त्यामधलं एक मुख्य कारण हेही असू शकतं की आपण पेरणीचा जो योग्य काळ आहे तो काळ देखील आपण चुकवला तरी देखील जर्मिनेशन होत नाही. त्याचबरोबर मित्रांनो जे बियाणं आपण बाजारातून आणत असतो त्याच्यावर बीज प्रक्रिया करणं ही देखील अत्यंत महत्त्वाची गरज असते. मित्रांनो, बीज प्रक्रिया जर आपण केली तर चांगल्या प्रकारे उन्हाळ्यात देखील 100% आपल्याला कोथिंबीरीचं बियाणं जर्मिनेशन झालेलं आपल्याला बघायला मिळत असतं. तर मग मित्रांनो, कोथिंबीरीचं जे बियाणं आहे ते बियाणाची बीज प्रक्रिया कशी करावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीरीची पेरणी करत असताना कोणकोणत्या खताचा आपण वापर करू शकतो याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोथिंबीरीची बीज प्रक्रिया करत असताना ज्यावेळेस आपण बाजारातून जे बियाणं विकत आणत असतो ते गॅरंटेड बियाणं विकत आणायचं आहे. बियाणं आणल्यानंतर साधारणतः पेरणीच्या 12 तास आधी चांगलं प्यायचं जे पाणी आहे मित्रांनो, त्या पाण्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे ते बियाणं व्यवस्थित मोकळं करून पाण्यामध्ये भिजत टाकायचं आहे. भिजत टाकत असताना मित्रांनो त्यामध्ये तुम्ही जर्मिनेटर असेल किंवा त्याचबरोबर कन्सल्ट वगैरे असेल, जे जर्मिनेटरसाठी म्हणजे किंवा जर्मिनेशनसाठी जी मदत करणारी जी औषधं आहेत त्यांचा तुम्हाला वापर करायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला कन्सल्ट किंवा जर्मिनेटरचा जर वापर करायचा असेल तर त्या साधारणतः 30 ते 35 किलोग्रॅम बियाणासाठी त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो अर्धा लिटरपर्यंत जर्मिनेटर पूर्णपणे पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच त्याच्यामध्ये तुमचं जे धन्याचं जे बियाणं आहे किंवा कोथिंबीरचं जे बियाणं आहे ते बियाणं तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थितपणे 12 तासापर्यंत भिजून घ्यायचं आहे. भिजून घेतल्यानंतर मित्रांनो 12 तास संपूर्ण झाल्यावर त्याला पाण्यातून काढून घ्या. काढल्यानंतर पुन्हा त्याला थंड हवेच्या ठिकाणी म्हणजे फॅन असेल किंवा इतर काही असेल फॅनच्या जवळ तुम्ही त्याच्यामध्ये त्याला व्यवस्थित वारून घ्या, जेणेकरून तुम्हाला बी फेकताना किंवा बी पेरताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही किंवा बियाणं तुम्हाला ओलं वगैरे लागणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो हे जे बियाणं आहे हे बियाणं मग फॅनखालीच का ठेवायचं, थंड जागेवरच ठेवायचं आहे मित्रांनो, कारण की ते 12 तास आपण पाण्यात व्यवस्थित भिजवलेलं आहे. ते जर तुम्ही उन्हात नेलं तर मग त्याचे जे मोड येण्याची जी कॅपॅसिटी आहे ती पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. त्याचबरोबर पूर्ण वाळल्यानंतर ते बियाणं खराब होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळेच तुम्ही त्याच्यामध्ये सावलीमध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे वारून घ्यायचं आहे.
वारून घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण बियाणं पेरणार आहोत, बियाणं पेरत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की सकाळी 8 वाजेच्या आत किंवा सायंकाळी 5:30 वाजेनंतरच तुम्हाला ते बियाणं जे आहे ते पेरणीसाठी वापर करायचं आहे. कारण की मित्रांनो, दुपारचा जर आपण विचार केला तर साधारणतः 10, 10:30, 11 वाजेनंतर वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल होत असतो. त्यामध्ये 35, 36, 37, 38 डिग्री तापमानापर्यंत तापमान जात असतं. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण कोरड्या जमिनीत जर हे बियाणं फेकलं तर जमीन पूर्णपणे तापलेली असते. मग अशा परिस्थितीत तापलेली असल्यामुळे जे बियाणं आहे ते बियाणं आपण भिजवलेलं असल्यामुळे खराब होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो, साधारणतः तुम्हाला हे बियाणं रात्री जर पेरता आलं तर ज्यांना शक्य होईल त्यांनी रात्री पेरलं तरी चालेल आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळी 8 वाजेपर्यंत किंवा दुपारून 5:30 वाजेनंतर तुम्ही हे बियाणं पेरणी करू शकता. बियाणं पेरणी झाल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस आपण बियाणं पेरणी करत असतो, ते पेरणी करत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये जी खतं वापरायची आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही 24-24-0 या खताचा देखील तुम्ही वापर करू शकतात. याचा वापर केल्यामुळे कोथिंबीर लवकरात लवकर वाढणार आहे, त्याचबरोबर व्यवस्थित फुटवे येणार आहेत, हिरवगार देखील होण्यासाठी 24-24 या खतामुळे नक्कीच बेनिफिट्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला 24-24 जर नसेल वापरायचं तर त्याच्यामध्ये तुम्ही 20-20-0-13 नावाचं जे खत असतं त्याचा देखील तुम्ही याचा वापर पेरणी करत असताना करायचा आहे. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पेरणी करत असतात, पेरणी करत असताना कोणतं तरी खत देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही हे खत देऊ शकता. चांगल्या प्रकारे बेनिफिट तुम्हाला या खतामुळे तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, कोथिंबीर पेरत असताना वाफे पद्धत करण्यापेक्षा रेन पाईपने किंवा इनलाईन पद्धतीने जर केलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट्स होणार आहे. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही वाफे पद्धतीने करत असतात त्याच्यामध्ये दमाई जास्त होत असते. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी, दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला लगेचच पाण्यावर पाणी द्यायचं आहे. जोपर्यंत तुमची कोथिंबीर जर्मिनेशन होत नाही तोपर्यंत तुम्हाला जमीन ओली ठेवणं हे गरजेचं असतं. त्यामुळे जास्त प्रमाणात शक्य होत नाही उन्हाचं बारे उलटवणं किंवा इतर काही गोष्टी शक्य होत नाही. त्यामुळे जेणेकरून तुम्ही रेनपाईपचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.